महाविकास आघाडीच्या वतीने आता मध्य विधानसभेसाठी गजानन नाना शेलार हे निवडणूक लढविणार असल्याने स्नेह मेळावा घेत समर्थकांनी शक्ती प्रदर्शन केलंय. दंडे हनुमान मित्रपरिवार तसेच माजी नगरसेवक गजानन नाना शेलार यांच्या कट्टर समर्थकांनी गजानन शेलार यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी काठेगल्ली द्वारका परिसरातील शहनाई लॉन्स येथे स्नेह मेळावा तसंच मिसळ पार्टीचं आयोजन केलं. दंडे हनुमान मित्र परिवारातील सर्व पदाधिकाऱ्यांनी माजी नगरसेवक गजानन नाना शेलार यांनी मध्य नाशिक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून निवडणूक लढवावी यासाठी मेळाव्याचं आयोजन केलं. या मेळाव्यात दंडे हनुमान मित्रमंडळातर्फे माजी नगरसेवक गजानन नाना शेलार यांनी मध्य नाशिक विधानसभेतून कोणत्याही परिस्थितीत मागे न हटता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी करावी असा ठराव नंदन भास्करे यांनी मांडला. या ठरावाला तेजस शिरसाट यांनी अनुमोदन देत सर्वानुमते हा ठराव मंजूर केला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे यांनी गजानन नाना एक खंबीर असं नेतृत्व आहे. नाना हे पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत नवा चेहरा म्हणून समोर येतील, त्यामुळे गजानन नानांना जर नाशिक मध्यमधून निवडून आणायचं असेल तर सर्वांनी एकदिलाने काम केलं पाहिजे. प्रत्येक पक्ष हा एक सर्वे करत असतो, त्या सर्वेनुसारच उमेदवारी मिळत असते. नानांना उमेदवारी मिळण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत केलेली कामे पोहोचविली पाहिजे, जेणेकरून उमेदवार निवडताना नानाच आघाडीवर असतील व पक्षही त्यांनाच उमेदवारी देईल असा ठाम विश्वासही व्यक्त केला. यावेळी गजानन नाना शेलार यांनीही अधिक माहिती देत मी पक्षाचा एकनिष्ठ असा कार्यकर्ता असून पक्ष मला जबाबदारी देईल ती मी पार पाडेल असं सांगितलं.
या ठिकाणी मंथन मुत्सद्दी मंडळाचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून आज तो स्नेह मेळावा आयोजित केला. त्या मंडळाच्या सर्व सभासदांना आणि पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय पिंगळे साहेब, गोकुळ नाना पिंगळे, ते नाना प्रदेशचे सफाई कर्मचारीचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष आता झालेले दरोड साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे गुरुवर्य सातत्यानं सर्वांना मार्गदर्शन करतात ते कर्डिले सर, समता परिषदेचे पदाधिकारी आणि राममुक्तीचे प्रेरणास्थान दंड्या सन्माननीय शशीभाऊ हिरवे, उमाकांतजी मोटकरी, सन्माननीय संजीवजी मंडलिक, सन्माननीय आमचे भिकाभाऊ शिंदे, या ठिकाणी असलेले आर्ट ऑफ लिव्हिंगचे अतिशय मोठ्या याच्यावर असलेले आणि श्री श्री रविशंकरच्या अतिशय जवळ असलेले सन्माननीय ॲडव्होकेट चव्हाण साहेब, सन्माननीय रहाणे साहेब, सन्माननीय राहुल अजयजी तसंबळ, उपस्थित असलेले सूत्रसंचालन करणारे सन्माननीय तेजसजी शिरसाट, सर्व मंडळाचे पदाधिकारी आणि दंडे हनुमानवर प्रेम करणाऱ्या सर्व दंडे हनुमानचे चाहते, कार्यकर्ते, पदाधिकारी, अधिकारी. स्नेह मेळावा घेणार तो दंडे हनुमानचा आहे. दंडे हनुमानचे जवळपास 2-2.5 हजार सभासद आहे आणि त्या सभासदांच्या माध्यमातून आज हा मेळावा आयोजित केलेला आहे असं मला सांगण्यात आलेलं होतं. त्यामुळे या स्नेह मेळाव्याला मी आलो, परंतु इथे आमचे काही कर्मचारी दिसतात जे महानगरपालिकेत 1266 मध्ये लागलेले, ते दंडे हनुमानचे सभासद असतील. काही कॉन्ट्रॅक्टवरचे एक 10-12 जण दिसतात, मग ते वालमन असतील. आत्ता एक वालमन बोलले, त्याच्या बरोबर ड्रायव्हर मधले असतील असे बोलले, ते 5-6 जण दिसतात. ते मंडळाचे सदस्य असतील किंवा मंडळाशी इतर संबंध असतील. असो, हा मेळावा तुम्ही ठेवला, त्या मेळाव्याला स्वरूप मात्र अतिशय वेळेवर वेगळं देण्याचा प्रयत्न केला. मी नम्रपणे सांगतो, निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर मी राहणार आहे. मी पक्षाचा एकनिष्ठ शरद पवारांचा समर्थक आहे. एकनिष्ठ म्हणजे एकनिष्ठ. माझ्या शब्दात आणि रक्तात कधीच बदल होणार नाही. कारण मी 2008 सांगितलं का पहिले आपल्या शोभाताई बच्छाव ज्यावेळेस उभ्या होत्या त्यावेळेस आपण राष्ट्रवादीला तिकीट मागितलं होतं इथे. त्यावेळेस ते तिकीट मिळालं नाही, शोभाताईंना मिळालं.
शोभाताईंना मिळालं, शोभाताई येऊ शकल्या नाही, दुसऱ्या उमेदवार निवडून आले. त्यानंतर मागच्या वेळेस सुद्धा राष्ट्रवादीकडून आपण आग्रह केला होता, पण जागा काँग्रेसची असल्यामुळे ती जागा काँग्रेसला द्यायची म्हणून काँग्रेसला दिलं. त्या ठिकाणी उमेदवार उभे राहिले, आपलं त्या ठिकाणी आघाडी झाली. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपी सर्व स्वतंत्र लढले आणि त्या स्वतंत्र लढल्यामुळे या ठिकाणावर जे काही राहाडा झाला काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा, तो ना भूतो ना भविष्य होणार असा राहाडा झाला. अर्थात आम्ही त्यावेळेस आमचे सहकारी शाहू खैरे हे आमचे सहकारी होते, त्यांना पूर्णपणे मदत केली आणि त्या ठिकाणी ते काही मतांनी पडले. यावेळेस सुद्धा मागच्या जे विधानसभा झाली त्या विधानसभेला उमेदवारी देण्याच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादीकडे आपण गेलो होतो, परंतु त्यावेळेस मी मोठी लढाई अंगावर घेतली होती. त्या मला तर तिकीट देऊ शकणार नव्हते, ते त्याच्या मागच्या वेळेस ते देऊ शकणार नव्हते हे मला माहिती होतं. त्याच्यामुळे मागच्या वेळेस तिकीट मिळालं नाही, कारण मोठा राडा झाला. तिथून सुरुवात केली आणि ते म्हणे काय तुम्हाला ते शक्य नाही होणार, तिकीट मिळणार नाही, मी सोडून दिला आणि मोकळं झालो. या मागच्या वेळेस मात्र मागितलं होतं, मागच्या वेळेस सुद्धा काँग्रेसला उमेदवारी दिली, काँग्रेसचे आमचे शाहू खैरे सहकारी त्यांना उमेदवारी दिली, पण त्यांना लढायची इच्छा नव्हती, ते त्या ठिकाणी लढले नाही. आणि त्यांनी सांगितलं का हे तिकीट तुम्ही माझं नाव मी मागितलंच नाही तिकीट, तर तुम्ही मला कशाला देता? तर त्यांनी ती उमेदवारी दुसऱ्याला द्यायची. त्यावेळेस आमचे डॉक्टर कैलास कमत यांच्याकडे मला बोलवले गेलं. आता डॉक्टर कैलास कमत तसे आमचे समता परिषदेचे गुरुवर्य, चांगला नेता आहे, चांगला कार्यकर्ता आहे, संयमी आहे. त्यांनी मला बोलवलं आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं का या इकडे. घरात गेलो, घरात गेल्यानंतर काँग्रेसचे नेतेगण बसलेले होते आणि त्या काँग्रेसच्या नेतेगणांच्या माध्यमातून चर्चा झाली. माझ्या लक्षात आलं का कशासाठी बोलवलं, तर त्यांनी मला सांगितलं तुम्ही काँग्रेसची उमेदवारी घ्या. मी म्हटलं की काँग्रेसची उमेदवारी नाही घेणार, राष्ट्रवादीला तिकीट सोडणार असेल तर राष्ट्रवादीच्या चिन्हावर मी निवडणूक लढवेल, पण काँग्रेसच्या चिन्हावर मी उमेदवारी करणार नाही. तुम्हाला त्यांनी सांगितलं, म्हणलं मग कोणाला पण नाही. मग आयत्या वेळेस आपल्या पाटील ताईंना दिलं, ते सुद्धा चांगले लढले आणि प्रभाग क्रमांक 13 मध्ये आणि 14 मध्ये चांगले मतं त्यांना पडून दिले, पडले.
महाविकास आघाडीत एकत्र लढलो व नाशिक दिंडोरीची सीट निवडून आणली, त्याच पद्धतीने ज्याही पक्षाला उमेदवारी मिळेल त्यासाठी काम करेल. सर्वांना विश्वासात घेऊन दंडे हनुमानने पुढील रणनीती आखावी व कामाला लागावे अशाही सूचना केल्या. या मेळाव्यात भूषण कर्डिले, शशी हिरवे, उमाकांत मोटकरी, विशाल चव्हाण, नंदन भास्करे यांच्यासह असंख्य नागरिकांनी आपली मनोगत व्यक्त करत गजानन नाना शेलार यांना उमेदवारी करण्याचं आवाहन केलं.
मित्रमंडळाचा जो आता स्नेह मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, थोडक्यात आजचा स्नेह मेळावा सर्वांना एकत्र करण्यासाठी आणि स्नेह मेळाव्यामध्ये राजकीय स्तरावरून फक्त आपल्या पक्षाचे सन्माननीय उपाध्यक्ष गोकुळ शेठ पिंगळे हे आमंत्रित पाहुणे म्हणून आपण बोलवले आहे. पण शेठ, आजचा जो मेळावा आहे त्या मेळाव्यात आमच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी, नानांची उमेदवारी वरच्या लेवलवरून पक्ष लेवलवरून गोकुळ शेठ पिंगळे यांनी आणायची आणि पूर्णपणे नाशिक जिल्ह्यातल्या 15 जागांचं नेटवर्क तुम्ही सांभाळत असाल, पण 15 जागेमधली एक नंबरची मानाची स्थानाची जागा गोकुळ शेठ ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे का नानांची मध्य नाशिकची उमेदवारी लावून द्या. थोडक्यात खरं सांगायला जर गेलं तर मध्य नाशिकची स्थापना 2009 साली मध्ये 3 मतदारसंघ झाले, तर ही जागा खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेसचीच होती, पण येवल्यासाठी ही जागा आपण काँग्रेसला सोडली आणि येवल्याची जागा ही राष्ट्रवादीला सोडून घेतली. पण खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आजपर्यंत 3 वेळेस आपला मित्र पक्ष असलेला काँग्रेस पक्ष यांना फारसं काही इथं म्हणजे यश मिळवता आलेलं नाही. आज जर बघितलं तर आमचा जो परिसर आहे म्हणजे जुने नाशिक जो परिसर आहे, जुने नाशिक म्हणजे प्रभाग क्रमांक 13 आणि प्रभाग क्रमांक 14 या दोन प्रभागांमिळून 1 लाख मतं आहेत आणि ह्या 1 लाख मतांपैकी मोठ्या संख्येने मतं आजपर्यंत महाविकास आघाडीच्या झोळीमध्ये टाकण्याचं काम आदरणीय नानांच्या माध्यमातून हे नाशिक शहरामध्ये झालेलं आहे.
त्यामुळे मी आलेलो आहे. आणि आज पहिल्यांदा असं झालं की नानासाहेबांना मी फोनच केला नाही की मी येऊ, किती वाजता येऊ, काय येऊ, आणि त्यांनाही माहित नव्हतं मी येणार आहे म्हणून. राहिला विषय उमेदवारीचा, आपले नानासाहेब आमदार होणार म्हणजे होणार आणि आपल्याला करून दाखवायचं. नानासाहेब वारंवार सांगत असतात आम्हाला, त्यांचा स्वभाव आहे तो, जाऊ द्या नाही भेटलं तर नाही भेटलं असं नाही. मी वारंवार त्यांना सांगतो, नानासाहेब आपलं वय 70 झालंय पण तुम्ही आहे 50 वर्षाचे, पण आपली ही जिद्द ही सोडायची नाही आणि आपल्याला ह्यावेळेस कुठल्याही परिस्थितीत आमदार व्हायचं म्हणजे व्हायचं. नंदन भाऊ, नानासाहेबांचे अनुभव सगळ्यांना माहिती, सगळे त्यांच्यावर प्रेम करणारे आलेले आहे. बबलू भाऊ, त्याच्यानंतर विशाल दादा, ही जबाबदारी आपली आहे. आता नानासाहेबांची जबाबदारी नाही, त्यांना निवडून आणायची ही जबाबदारी आपली आहे. आणि मी तन मन धनाने रात्रंदिवस त्यांच्यासाठी प्रयत्न आहे. आणि उमेदवारीचं मी त्यांना आधी पण सांगितलं, येत्या गेल्या 9 तारखेला आदरणीय पवार साहेबांनी मला बोलवलं, त्याबद्दलही त्यांना कल्पना दिली मी की एक एक विधानसभा कुठली आपण घेतली पाहिजे. 3 महिन्यापूर्वी पण बोललो, 15 दिवसापूर्वी पण बोललो आणि 9 तारखेला पण बोललो. त्यांचा एक शब्द होता, तू मध्य नाशिकमध्ये गजानन नाना शेलार यांना उमेदवारी बोलतोय, मला फक्त त्यांना ते निवडून कसे येतील त्याचं मला कॅल्क्युलेशन दे, उमेदवार आपला फायनल आहे. हे मी त्यांना पण सांगितलेलं आहे. आणि माझं जे काम आहे ऑलरेडी चालू आहे, त्याच्यावरती मुन्नाभाई असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, नानासाहेबांनाही मी सांगितलंय की मला जे काम करायचे आज एवढे लोक माझ्याबरोबर जर असतील तर नानासाहेबांचा 100% विजय आहे.
दंडे हनुमान मित्रमंडळतर्फे उपस्थित नागरिकांच्या वतीनं माजी नगरसेवक गजानन शेलार यांचा भव्य सत्कार करत उमेदवारीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, भूषण कर्डिले, शशी हिरवे, उमाकांत मोटकरी, विशाल चव्हाण, सुरेश दलोड, संजय मंडलिक, भिकाभाऊ शिंदे, अजय तसबंड, नंदन भास्करे, तेजस शिरसाट, जयेश आमले, धनंजय रहाणे, मंथन मोटकरी, भावनेश राऊत यांच्यासह दंडे हनुमान मित्र मंडळातील पदाधिकारी व गजानन नाना शेलार समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.